जय सारथी सर्वांना. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या टेलिग्रामच्या प्रोफाईलवर माहिती कशी भरायची. सर्वात अगोदर टेलिग्राम ॲप ओपन करा. वरती टेलिग्राम लिहिले आहे आणि कोपऱ्यामध्ये तीन आडव्या लाईन आहेत, त्या तीन आडव्या लाईनवर क्लिक करा. असा इंटरफेस येईल. खालून 3 नंबरचं ऑप्शन आहे सेटिंग, त्याच्यावरती क्लिक करा. वरती माझं नाव दिसतंय योगेश कांबळे आणि कोपऱ्यामध्ये तीन टिंब आहेत, त्या तीन टिंबांवर क्लिक करा. एडिट नेम, हे बघा, हे असं योगेश कांबळे, वरती नाव आणि खाली आडनाव असं तुमचं टाका आणि कोपऱ्यामध्ये राईट ॲरो क्लिक करा, नाव दिसेल तुमचं. वरती फोटो आहे, जसं आपण व्हॉट्सअपच्या DPवर लावतो, या कॅमेऱ्याच्या बटनावर क्लिक करून छानसा आपला स्वतःचा फोटो लावा. त्यानंतर 3 नंबरचा ऑप्शन आहे BIO bio, त्याच्यावरती क्लिक करा. आता हे मी माहिती भरलेली आहे, हे बघा, असं तुमची माहिती, तुमचं ब्लँक असेल, माहिती टाईप करा. गाव, तालुका, जिल्हा आणि मोबाईल नंबर. खूप लांब होत असेल तर मोबाईल नंबर अत्यंत गरजेचा आहे, याच्यामध्ये टाका आणि वरती राईट क्लिक आहे, ओके करा. असा छानसा आपला बायो दिसेल, फोटो, नाव आणि खाली गाव आणि मोबाईल नंबर. धन्यवाद.